वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला ऑलरेडी थंबनेल अँड टायटल पाहून समजलेलं असेलच. आजच्या स्पेसिफिक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक ऑप्शन सेलिंगची इंट्राडेची स्ट्रॅटेजी शेअर करणार आहे, जी की स्ट्रॅटेजी यूज करून तुम्ही एक इंट्राडेमध्ये एक चांगला प्रॉफिट जनरेट करू शकता. आता स्ट्रॅटेजी कोणती आहे, त्याच्याबरोबर स्ट्रॅटेजी डिप्लॉय कशी करायची, स्ट्रॅटेजी Adjustment काय, या सर्व गोष्टी इन डिटेलमध्ये इन डेप्थमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो. त्याच्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसिसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्याचबरोबर आपल्या तुम्ही फ्री टेलिग्राम चॅनललाही जॉईन करू शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं मित्रांनो मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की आपण आज जी स्ट्रॅटेजी पाहणार आहोत ती एक ऑप्शन सेलिंगची स्ट्रॅटेजी आहे, बरोबर. स्ट्रॅटेजीचं नाव असणार आहे deltaneutral strategy, बरोबर आहे. काय असणार आहे? Delta neutral strategy. आता बऱ्यापैकी लोकांनी deltaneutral strategy ऐकलेली पण असेल, बऱ्यापैकी लोक यूज पण करत असतील, पण ज्या लोकांना अजूनही माहीत नाही की deltaneutral strategy इंट्राडेला तुम्ही कशा प्रकारे यूज करू शकता किंवा त्याची Adjustment करू शकता, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, बरोबर. आता मित्रांनो, जर तुम्ही मार्केटमध्ये काम करत असाल किंवा जर तुम्ही trading करत असाल तर तुम्हाला मार्केटमध्ये एक गोष्ट नक्की माहीत असेल की मार्केटमध्ये मार्केट जर बघितलं seventy percent of the time जर बघितलं मार्केट साईडवेज असतं, बरोबर आहे. सेवन्टी पर्सेंट काय असतं, मार्केट साईडवेज असतं आणि थर्टी पर्सेंट टाइमच मार्केट काय असतं, ट्रेंडी असतं, बरोबर आहे. मार्केटमध्ये आपल्याला एक ट्रेंड पाहायला भेटतो. आता मित्रांनो, आज जी आपण स्ट्रॅटेजी जी शिकणार आहोत की किंवा जी स्ट्रॅटेजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती स्ट्रॅटेजी स्पेसिफिक एक साईडवेज मार्केटमध्ये काय करते, चांगले बेनिफिट तुम्हाला देते किंवा साईडवेज मार्केटची एक नॉन डायरेक्शनल ऑप्शन सेलिंगची स्ट्रॅटेजी असं तुम्ही सुद्धा म्हणू शकता, बरोबर आहे. आता ही नॉन डायरेक्शन स्ट्रॅटेजी, जसं की आता आपण पाहिलं की सेव्हन्टी पर्सेंट जर मार्केट साईडवेज असेल तर ही स्ट्रॅटेजी आपल्याला सेव्हन्टी पर्सेंट वेळाच मार्केटमध्ये डिप्लॉय करायची आहे. ही स्ट्रॅटेजी तुम्हाला डेली बेसवरती मार्केटमध्ये तुम्ही डिप्लॉय करू शकत नाही. डेली बेसवरती असं म्हणता येणार नाही की असं म्हणू शकता की तुम्ही जेव्हा मार्केट ट्रेंडी असेल तेव्हा ही स्ट्रॅटेजी तुम्हाला डिप्लॉय करायची नाही. जेव्हा मार्केट साईडवेज आहे असं जेव्हा तुम्हाला वाटेल, जेव्हा मार्केट बाबा या लेवलचं एका रेंज बाउंड मार्केट आहे, एक अप्पर साईडला एक मार्केटनं रेंज क्रिएट केलेली आहे आणि एक डाऊन साईडला मार्केटनं रेंज क्रिएट केली आहे आणि मार्केट कंटिन्युअसली त्या रेंजमध्येच ट्रॅव्हल करत आहे, त्या त्या सिच्युएशनमध्ये किंवा त्या कंडिशनमध्येच फक्त ही स्ट्रॅटेजी तुम्हाला काय करायची आहे, डिप्लॉय करायची आहे. आता ॲझ्युम करा, तर यासाठी मित्रांनो तुम्हाला चार्टची हेल्प घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल ॲझ्युम करा की मार्केट एक अप ट्रेंडमध्ये होतं, बरोबर. मार्केट हायर हाय करत एक अप ट्रेंडमध्ये होतं, मार्केटने एक हाय बनवला, हाय बनवल्यानंतर मार्केट कंटिन्युअसली काय चाललंय, एका साईडवेज झोनमध्ये चाललंय. आता या केसमध्ये इथं काय भेटला मला, एक हाय भेटला आणि याच्यानंतर एक काय भेटला, लो भेटला. ज्याच्या लोमध्ये जर बघितलं, ज्याच्या मिडलमध्येच मार्केट काय करत आहे, कंटिन्युअसली ट्रेड करत आहे. म्हणजे चार्टवरती तुम्हाला एक असा एरिया फाइंड आउट करायचा आहे की जिथं ज्याच्यावरती एक चांगला रेजिस्टन्स असेल आणि एक खालच्या साईडला एक चांगला सपोर्ट असेल आणि मार्केट कंटिन्युअसली या दोन्ही झोनच्या मध्येच ट्रेड करत आहे, बरोबर आहे. आणि जोपर्यंत मार्केट या झोनच्या मध्ये ट्रेड करत आहे तोपर्यंत आपल्याला डेल्टा न्यूट्रलची स्ट्रॅटेजी काय करायची आहे, डेली बेसिसला तुम्ही काय करू शकता, डिप्लॉय करू शकता. आता ही डिप्लॉय कशी करायची हे थोडंसं तुम्हाला मी सुरुवातीला सांगतो. आता deltaneutral, बरोबर आहे. आता बऱ्यापैकी आता जास्त मी डेल्टा न्यूट्रलच्या डीपमध्ये जाणार नाही, थिटा वगैरे हे काय असतं त्याच्या डीपमध्ये जास्त जाणार नाही ग्रीक्सच्या, फक्त एक मोठा मोठी तुम्हाला एक अंदाज देऊन जातो की deltaneutral strategy आहे तर नक्की काय, बरोबर. आता मित्रांनो deltaneutral strategy आपण काय करतो, एक आउट ऑफ the मनीमधला, मी काय सांगतोय, एक आउट ऑफ the मनीमधला आपण काय करतो, कॉल ऑप्शन सेल करतो आणि एक आउट ऑफ the मनीमधला एक काय करतो, पुट ऑप्शन सेल करतो. आता या केसेसमध्ये जर बघितलं आपण, या केसेसमध्ये आपण टोटली जो आहे, बरोबर आहे, टोटली आपण जो थिटा डिकेचा बेनिफिट मार्केटमधून काय करत असतो, घेत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की मार्केट डेली बेसवरती मूव्ह तर होत असतं, मार्केट वरती जाऊ द्या खालती जाऊ द्या, बट जो थिटा जो आहे, बरोबर आहे, जो थिटा असतो तो डेली बेसवरती काय होत असतो, डिक्रीज होत असतो किंवा इरोड होत असतो. मग जो आपल्याला जो थिटा डेली बेसिसवरती इरोड होत असतो त्याचा फक्त बेनिफिट आपल्याला ह्या स्ट्रॅटेजी थ्रू घ्यायचा आहे. कोणत्याही प्रकारचे आपण डायरेक्शनल मुवमेंट यामध्ये कॅप्चर करणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा मोठा प्रॉफिट यामधून आपण एक्सपेक्ट करणार नाही. फक्त आपण याच्यातून एवढंच एक्सपेक्ट करणार आहे की जो पण थिटा दिवसामध्ये आपल्याला भेटेल, बरोबर आहे, जो पण थिटा आपल्याला सव्वा नऊ वाजल्यापासून तीन तीस पर्यंत जो पण थिटा भेटेल तो थिटा फक्त आपण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. आता इथपर्यंत तुम्हाला deltaneutral strategy काय आहे वगैरे या सर्व बेसिक कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झालेल्या असतील. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय करायची तरी कशी करायची, बरोबर आहे. आता सिम्पलचं मित्रांनो, जेव्हा तुम्हाला स्ट्रॅटेजी डिप्लॉय करायची असेल तेव्हा तुम्हाला ऑप्शन चेनची हेल्प घेणं तितकंच गरजेचं आहे, बरोबर आहे. सिम्पलचं काय करायचं आहे, नाईन थर्टीला, बरोबर आहे, नाईन थर्टीला तुम्हाला काय करायचं आहे, ऑप्शन चेन ओपन करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आता ही स्पेसिफिक स्ट्रॅटेजी फक्त डेली एक्सपायरीसाठी असणार आहे, बरोबर आहे. आज जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रत्येक डेली बेसिसवरती कोणा कशाची ना कशाची एक्सपायरी असते. मग तुम्ही प्रत्येक सेगमेंटमध्ये, जसं की सोमवारी मिड कॅपमध्ये करू शकता, मंगळवारी फिन निफ्टीमध्ये करू शकता, बुधवारी तुम्ही बँक निफ्टीमध्ये करू शकता, गुरुवारी निफ्टीमध्ये आणि फ्रायडेला तुम्ही सेन्सेक्समध्ये करू शकता. ज्या ज्या इंडेक्सची एक्सपायरी आहे त्या इंडेक्समध्ये तुम्हाला ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय करायची आहे. आता सिम्पल्स काय करायचं मित्रांनो, साडेनऊ वाजता तुम्हाला ऑप्शन चेन ओपन करायची. ऑप्शन चेन ओपन केल्यानंतर तुम्हाला ट्वेंटी फाय डेल्टाचा, मी काय सांगतोय, ट्वेंटी फाय डेल्टाचा एक सीई सेल करायचा आहे आणि सेम ट्वेंटी फाय डेल्टाचा एक तुम्हाला पुट ऑप्शन सेल करायचा आहे, एक पीई काय करायचं आहे, सेल करायचं आहे. आता ॲझ्युम करा की जो पण तुम्ही ट्वेंटी फाय डेल्टाचा एक जो पीई सेल केलेला आहे, तो जो पीई तुम्ही सेल केलेला आहे तो ॲझ्युम करा की तो हंड्रेड रुपीजला सेल केला. एक एक्झाम्पलसाठी हायपोथेटिकल एक्झाम्पल घेतोय, कधी कधी हा प्रत्येक इंडेक्स वाईज वेगवेगळा असू शकतं. मी फक्त एक्झाम्पलसाठी तुम्हाला समजावं यासाठी फक्त एक राऊंड फिगरचा एक्झाम्पल घेत आहे, बरोबर. अगेन तुम्ही काय केला, ट्वेंटी फाय डेल्टाचा एक सीई पण काय केला, सेल केला, ज्याची व्हॅल्यू काय असणार आहे, सेम असणार आहे हंड्रेडच्या आसपास. दोन्हीची व्हॅल्यू अराउंड काय असणार आहे, जेव्हा तुम्ही twenty five twenty five delta sell करता तेव्हा समवेअर अराउंड थोडाफार फरक असेल, जास्त फरक नसणार आहे, बरोबर. आता या केसमध्ये तुम्ही काय केलं की ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय डेल्टाचा काय केला, एक कॉल ऑप्शन सेल केला आणि एक पुट ऑप्शन सेल केला, बरोबर आहे. आता मित्रांनो हा तुम्हाला काय करायचं, जोपर्यंत मार्केट साईडवेज राहील त्याचं तर डीकेचं बेनिफिट तुम्हाला भेटत राहीलच, बट जर मार्केट एका साईडला ट्रेंडिंग करायला लागलं तर आपल्याला कशी ॲडजस्टमेंट करायची ते पण थोडंफार समजून घ्या, बरोबर आहे. काय होणार, जर मार्केट समजा एका साईडला जर वरच्या साईडला जर जायला लागलं तर कॉल ऑप्शन तुमचा काय होणार, जास्त स्पीडने इन्क्रीज होणार आणि जो पुट ऑप्शन जो आहे तो पुट ऑप्शन एवढा स्पीडने डिक्रीज होणार नाही, ठीक आहे. मग त्या कंडिशनमध्ये आपल्याला ॲडजस्टमेंट कशी करायची, ॲडजस्टमेंट सिम्पल आहे मित्रांनो. आता जसं की मी तुम्हाला काय सांगितलं, एक आपण हंड्रेड रुपीचा सेल केला, दुसरा पण काय केला आपण हंड्रेड रुपीचा सेल केला प्रीमियम, बरोबर आहे. आता या प्रीमियमच्या मध्ये जेव्हा ट्वेंटी फाय पर्सेंटचा जेव्हा आपल्याला डिफरन्स पाहायला भेटेल, आता ट्वेंटी फाय पर्सेंटचा डिफरन्स म्हणजे किती झाला, हंड्रेड रुपीजच्या आपण वरच्या साईडला सेल केला, हंड्रेड रुपीने आपण खालच्या साईडला सेल केला, म्हणजे आपण टोटल प्रीमियम आपण किती सेल केला, दोनशे रुपयाचा सेल केला, बरोबर आहे. आता दोनशे रुपयाच्या मध्ये जर बघितलं फिफ्टी ट्वेंटी फाय पर्सेंटचा डिफरन्स जर म्हणला तर जेव्हा मला याच्यामध्ये पन्नास रुपयाचा डिफरन्स दिसेल, सॉरी किती रुपयाचा, पन्नास रुपयाचा डिफरन्स दोन्हीच्या मध्ये दिसेल तेव्हा मला ॲडजस्टमेंट करायची आहे. ॲडजस्टमेंट पन्नास रुपयाचा डिफरन्स म्हणजे काय होईल, ॲझ्युम करा की मी ॲझ्युम करतो की मार्केट काय झालं, मार्केट डाऊन साईडला मुवमेंट केलं, बरोबर आहे. मार्केट डाऊन साईडला मुवमेंट केलं आणि हा तुमचा शंभर रुपयाचा जो प्रीमियम आहे, शंभर रुपयाचा प्रीमियम तुमचा काय झाला, एकशे पंचवीस रुपयाला पोहोचला. आणि हा श हा जो कॉल ऑप्शन जो आहे, मार्केट तर खालच्या साईडला गेले म्हटल्यानंतर कॉल ऑप्शनचा प्रीमियम काय होणार, डिक्रीज होणार, बरोबर आहे. मग जेव्हा तुमचा कॉल ऑप्शनचा प्रीमियम समजा सेव्हन्टी फायवरती येईल, बरोबर आहे, एक तुमचा काय झाला एकशे पंचवीसवरती गेला आणि एक प्रीमियम तुमचा काय झाला सेव्हन्टी फायवरती आला, तर त्या केसमध्ये तुम्हाला ॲडजस्टमेंट काय करायचे, जो पण आपला प्रॉफिटवाला लेग आहे, मी काय सांगतोय, जो पण आपला प्रॉफिटवाला लेग आहे, म्हणजे प्रॉफिटवाला लेग कोणता आहे या केसमध्ये, कॉल ऑप्शन असणार, बरोबर. का तर मार्केट खालच्या साईडला खालच्या साईडला काय करत आहे, ट्रॅव्हल करत आहे, मग आपल्याला प्रॉफिट कोणत्या केसमध्ये होणार आहे, कॉल ऑप्शनमध्ये प्रॉफिट होणार, बरोबर. मग त्या केसमध्ये आपल्याला सिम्पलचं काय करायचं आहे, जो पण आपला प्रॉफिटेबल लेग असतो तो आपल्याला लेग काय करायचा आहे, क्लोज करायचा आहे. काय करायचं आहे, तो लेग आपल्याला क्लोज करायचा आहे. आणि जिथं आता फॉर एक्झाम्पल मी काय केलं, पंच्याहत्तर रुपयाला मार्केट कॉल ऑप्शन चालवतो, पंच्याहत्तर रुपयाला काय केला मी एक्झिट केला आणि एक नवीन एकशे पंचवीसवाला कॉल ऑप्शन सेल केला, समजतंय मी काय सांगतोय? अगेन मी थोडंसं काय करतो, क्लिअर करतो आणि अगेन रिपीट सांगतो, बरोबर आहे. आता आपण काय केलं, शंभर रुपयाला एक कॉल पुट ऑप्शन सेल केला आणि अगेन एक शंभर रुपयाला काय केलं, कॉल पुट ऑप्शन दोन्ही सेल केलं होतं, बरोबर आहे. इथं मी काय करतो, इथं पी लिहितो आणि इथं सी लिहितो, म्हणजे तुम्हाला समजेल. आता हा आपला हंड्रेडवाला प्रीमियम काय झाला, एकशे पंचवीस रुपयाला गेला आणि हा माझा काय झाला, जो कॉल ऑप्शन सेल केला होता तो काय झाला, पंच्याहत्तर रुपयाला आला. म्हणजे दोन्हीमध्ये गॅप किती रुपये झाला, ऑलमोस्ट फिफ्टी रुपयेचा गॅप झाला, बरोबर आहे. दोन्हीच्या मध्ये गॅप किती झाला, पन्नास रुपयाचा गॅप झाला. आता मला काय करायचं आहे, हा जो कॉल ऑप्शन आहे, बरोबर आहे, हा जो कॉल ऑप्शन आहे जिथं मला पंचवीस रुपयाचं प्रॉफिट भेटत आहे, बरोबर आहे, हा पंचवीस रुपयाचं प्रॉफिट जिथं भेटत आहे ती पोझिशन मला काय करायचं आहे, किंवा तो जो लेग आहे तो लेग मला काय करायचा आहे, क्लोज करायचा आहे, बरोबर आहे. मग आता मी काय केला, सिम्पलचा काय केला, जो कॉल ऑप्शनचा होता तो पंच्याहत्तर रुपयाला क्लोज केला आणि एक नवीन कॉल ऑप्शनचा लेग सेल केला ज्याची प्रीमियम मला एकशे पंचवीस रुपयाला पाहायला भेटतोय. समजतंय मी काय सांगतोय? ज्याचा प्रीमियम मला अगेन एकशे पंचवीस रुपयाला पाहायला भेटतोय, एकशे पंचवीस रुपयाचा कॉल मी काय केला, सेल केला. असं तुम्हाला सेम सिम्पल असं काय करायचं, ॲडजस्टमेंट करत ॲडजस्टमेंट करत काय करायचं आहे, तुम्हाला ट्रेड साडेतीन वाजेपर्यंत ट्रेड करायचं आहे. आणि जर समजा ॲडजस्टमेंट करत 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 जेव्हा पण तुम्हाला वन पर्सेंटचा लॉस दिसेल त्या लेवलला सिम्पल तुम्हाला काय करायचं, तो ट्रेड क्लोज करायचा आहे, जास्त ॲडजस्टमेंट करत बसायचं नाही. याचा अर्थ काय, जेव्हा तुम्हाला वन पर्सेंटचा लॉस दिसेल तेव्हा असं समजू शकता मार्केट त्या दिवशी थोडंफार ट्रेंडी आपल्याला होताना आपल्याला पाहायला भेटलेलं आहे, असं तुम्ही एक्झाम्पल ॲझ्युम करू शकता, बरोबर. सिम्पल समजलंय मी काय सांगतोय? अगेन काय अगेन एकदा मी रिपीट करतो, म्हणजे जेणेकरून बऱ्यापैकी लोकांना अजूनही थोडंफार समजलेलं नसेल, व्हिडिओ थोडासा रिपीट रिपीट बघा, थोडंसं तुम्हाला समजून जाईल, बरोबर. फॉर एक्झाम्पल आपण हंड्रेड रुपयेचा एक कॉल ऑप्शन सेल केला ट्वेंटी फाय डेल्टाचा, बरोबर आहे, ट्वेंटी फाय डेल्टा, इथं मी डेल्टा पण लिहितो, बरोबर. ट्वेंटी फाय डेल्टाचा एक हंड्रेड रुपयेचा काय केला आपण, एक पीई सेल केला आणि अगेन ट्वेंटी फाय डेल्टाचा एक हंड्रेड रुपयेचा काय केला आपण, काय केला, कॉल ऑप्शन सेल केला. आता मित्रांनो एक लक्षात ठेवा, जो पण आपण प्रीमियम सेल केलेला आहे त्या प्रीमियमच्या मध्ये ट्वेंटी फाय पर्सेंटचा जर गॅप आपल्याला पाहायला भेटला तर सिम्पल आपल्याला ॲडजस्टमेंट करायची आहे. ॲडजस्टमेंट कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगितलं आहे, अगेन एकदा सांगतो. जो पण आपला प्रॉफिटवाला लेग आहे, मी काय सांगतोय, जो पण आपला प्रॉफिटवाला लेग आहे त्या लेगला बुक करायचा आहे. आणि ज्या समजा आता सम जसं की मी तुम्हाला काय सांगितलं मगाशी, आपण पंच्याहत्तरवाला लेग बुक केला आणि जिथं दुसरा प्री जो प्रीमियम आपल्याला लॉस देत आहे, समजा एखादा प्रीमियम आपल्याला लॉस देतोय, त्याचा प्रीमियम एकशे तीस रुपयाचा चालू आहे, तर सेम आपल्याला एकशे तीस रुपयेवाला प्रीमियम काय करायचा आहे, अगेन सेल करायचा आहे. काय करायचं समजलं? एकशे सेम प्रीमियम आपल्याला, जसं की आता समजा आपण कॉल ऑप्शनमध्ये एखादा प्रॉफिट बुक केलं आणि समजा पुट ऑप्शन जो आपला वाढून एकशे चाळीस रुपये झालाय, तर आपण जो कॉल ऑप्शनमध्ये प्रॉफिट बुक केलेला आहे ना, तर अगेन कॉल ऑप्शनमध्ये आपल्याला एकशे चाळीस रुपयेचा काय करायचा आहे, एक सेम स्ट्राईक प्राईसवाला कॉल ऑप्शन सेल करायचा आहे. I hope आजच्या व्हिडिओमध्ये जो पण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे तो तुम्हाला समजत असेल. बऱ्यापैकी लोकांना थोडंसं कन्फ्युजन होत असेल, जे नवीन लोक आहेत त्यांना नक्कीच कन्फ्युजन होत असेल, बट इंट्राडेसाठी साईडवेज मार्केटसाठी एक जबरदस्त डेल्टा न्यूट्रलची स्ट्रॅटेजी आहे, एकदम इझी आहे, जास्त काही हे करण्यासाठी गरज नाही. जसं जसं तुम्ही थोडंसं प्रॅक्टिस कराल तसं तसं तुम्हाला काय होईल, याच्यामध्ये अजून गोष्टी क्लिअर होत जातील. आता जसं की मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं, ही स्ट्रॅटेजी फक्त तुम्हाला काय करायचे, साईडवेज मार्केटमध्ये यूज करायचे, बरोबर आहे. जर या स्ट्रॅटेजीला जर तुम्ही ट्रेंडी मार्केटमध्ये जर यूज केला तर या केस या या स्ट्रॅटेजीमध्ये तुम्हाला तुमचे स्टॉप लॉस हिट होण्याचे चान्सेस काय आहेत, जास्त आहेत. जसं की फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, जेव्हा पण तुम्हाला ही स्ट्रॅटेजी डिप्लॉय करायची असेल त्याच्या अगोदर फक्त एक तुम्हाला चांगला रेजिस्टन्स फाइंड आउट करायचा आहे आणि एक काय करायचं, एक सपोर्ट फाइंड आउट करायचा आहे. जर मार्केट त्याच्यामध्येच ट्रॅव्हल करत असेल तर सिम्पलचं तुम्ही ही स्ट्रॅटेजी काय करू शकता, डिप्लॉय करू शकता. खूप लोक या स्ट्रॅटेजीला इंट्राडे बेसिसवरती, डेली बेसिसवरती यूज करतात, जेणेकरून जसं की आता तुम्ही मागच्या काही दिवसापासून जर बघितलं डेली एक्सपायरीमुळे काय झालेलं आहे की लोक डेली थिटा गेन करण्याचा प्रयत्न करत होते, बरोबर. तर ही स्ट्रॅटेजी आहे, थोडंफार काही बऱ्यापैकी लोक ह्याला मॉडिफाय करतात, कोण वेगवेगळ्या पद्धतीने यूज करतं, कोण त्याला डायरेक्शनमध्ये कन्वर्ट करतं, कोण डायरेक्शन नॉन डायरेक्शनमध्येच त्याला पूर्ण दिवसभर ट्रेड करत असतं, बरोबर. ही एक प्युअरली मी एक नॉन डायरेक्शनची स्ट्रॅटेजी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. I hope strategy तुम्हाला पूर्णपणे समजलेली असेल. जर या स्ट्रॅटेजी तुम्हाला एक लाईव्ह बॅक टेस्टिंग जर पाहिजे असेल, बरोबर, मी काय सांगतोय, एक तुम्हाला एक लाईव्ह बॅक टेस्टिंग मी कसं करतो हे थोडंफार जर तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता, त्याच्यावरती सुद्धा एक डेडिकेटेड इन डिटेल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओ लाईक करायला सुद्धा विसरायचं नाही. जाता जाता अगेन मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर अगेन लाईव्ह trading चा व्हिडिओ जर पाहिजे असेल किंवा जर बॅक टेस्टिंगचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.